नमस्कार, मी रायचंद शिंदे. खरं तर आपण आहोत कृषी विज्ञान केंद्राच्या या प्रात्यक्षिक प्लॉटवरती. इथं जर पाहिलं तर पोषण मूल्य आधारित एकात्मिक शेती प्रकल्प खरं तर घराघरामध्ये आणि उत्तर पुणे जिल्ह्यातल्या काही गावांमध्ये हा प्रकल्प पोहोचतोय आणि याचं पोहोचवण्याचं काम कृषी विज्ञान केंद्राच्या ज्या डॉक्टर आहेत निवेदिता शेटे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. त्यांचीच ही कन्सेप्ट आहे आणि त्यामुळं घराघरामध्ये पोषण बाग पोहोचते. आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहे, बागेतून फिरणार आहे. वर्षभराचा भाजीपाला तुम्हाला जर तुमच्या घराच्या जवळ लावायचा असेल आणि त्यातून जर तुमचं तुमचं आरोग्य जपायचं असेल तर काय नेमकं करायला पाहिजे हे सगळं बोलणार आहोत. मी कॅमेरामॅनला थोडी विनंती करते, तू पुढून जा, आपण आता गप्पा मारत मारत जाणार आहे. मॅडम, स्वागत आहे तुमचं. खरं तर कशा पद्धतीची ही बाग फुलवलेली आहे आणि काय नेमकं या बागेचं वैशिष्ट्य आहे?
सर, आता ही जी बाग पाहतो आपण याला पोषण मूल्य आधारित शेती पद्धती प्रकल्प असं नाव दिलंय, कारण याच्यामध्ये आपण काय केलं की वीस गुंठ्यावर आपण शेतकऱ्याच्या कुटुंबासाठी लागणारे जे आपले पाच फूड ग्रुप आहेत ते सगळे कशा पद्धतीने त्याला भेटतील असं याचं नियोजन याच्यामध्ये केलेलं आहे. आणि हे रेसिड्यू म्हणजे विषमुक्त शेती ह्या याच्यावरती आपण हा प्र प्लॉट डेव्हलप केलेला आहे. याच्यामध्ये वेगवेगळी बायोफॉर्टिफाईड पिकं आहेत, त्याच्यानंतर काही तृणधान्य आहेत, त्याच्यानंतर शेळी पालन, गाय पालन हे पण आहे.
आपण पुढे गप्पा मारत जाणार आहे, पण मी एक प्रेक्षकांना दाखवतो आता काही फळं लागलेली तिथं. म्हणजे हा कुठला भोपळा म्हणतात मॅडम?
हा चक्की भोपळा म्हटलं जातं याला.
चक्की भोपळा. म्हणजे साईज किती मोठी होती साधारण याची?
आता याची साईज साधारणतः जरा छोटीच राहते, म्हणजे आपल्या डांगर भोपळा एवढी मोठी होत नाही, म्हणजे एक दोन तीन आच्छादन.
हां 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 आणि हा वेल आच्छादन झाले आता इथं.
हा, मग त्याला छोटे छोटे भोपळे की आता आपलं फॅमिली साईज ही कमी झाली आहे तर तो मोठा भोपळा कापल्यानंतर तेवढा संपत नाही, तर हा छोटा भोपळा त्याच्यासाठी.
हां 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 हां
याच्यात जर आपण इकडे बघितलं तर कढीपत्ता आहे, गवती चहा आहे, पुढं काही औषधी वनस्पती सुद्धा, तुळस असेल, अडुळसा, कोरफड, पुदिना अशा औषधी वनस्पती सुद्धा आपण इथं शेवग्याचं झाड आहे बघा की ज्याला शेवग्याच्या शेंगा पण प्रत्येकाचा म्हणजे शेवगा हा खूप न्यूट्रिशियस असतो.
हां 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 शेवगा दाखवूया आपण, कारण खरं तर
एक झाड असेल तरी आपल्या कुटुंबाला म्हणजे बरेचसे शेंगा आपल्याला त्याच्यात रेग्युलरली खायला मिळतात.
हां हां हां
तर अशा पद्धतीने पुढं जर आपण पुढची लाईन बघितली तर पपईची सुद्धा लाईन आहे, केळीची झाडं आहेत, आवळ्याचं झाड आहे, लिंबाचं झाड आहे.
हम्म हम्म
इकडं जर बघाल तर आम्ही ह्यावर्षी कोहळा पण एक थोडासा खाली अजून त्याला कोहळे आता जस्ट लागायला सुरुवात हा लागायला सुरुवात झालेल्या आहे.
म्हणजे खालच्या बाजूला हे दिसतं, हा कोवळा आहे, छोटी छोटी फळं लागली आता लिंबाच्या आकाराची. इथं पाहू शकतोय आपण साधारण.
हां, म्हणजे ते आता मोठं होणार आहे, कोहळा मोठा होतो, परंतु आता जस्ट फुलं आणि सुरुवात आहे.
हां, कोहळ्यावरून विषय निघाला, कोहळ्याचं आरोग्यात काय महत्व आहे म्हणजे?
कोहळा हा खूप म्हणजे डिटॉक्स ड्रिंक म्हणून कोहळ्याच्या ज्यूसला फार हे आहे.
हां
आजकाल दररोज सकाळी डिटॉक्स ज्यूस म्हणून कोहळ्याचा ज्यूस घेण्याची प्र म्हणजे एक
हां हां
हा कोहळा आहे काय?
लोकांमध्ये खूप हा हिमल जातीचा हिरवा भोपळा आहे मोठा.
आणि इथं आपण पाहू शकतो आता हा. हां हां हां
तर काय
याची त्या भोपळ्याची सारखीच भाजी करतात का?
हा त्या भोपळा आपला दुधी भोपळ्याचाच. आता ऍक्च्युली आम्ही हे वेगवेगळे भोपळ्याचे प्रकार हे ते करे
आता ही बाग पाहताना जे नागरिक येत आहेत, शेतकरी, तुम्हाला बरेच प्रश्न विचारत असेल, यांना पण कुतूहल आहे ताई.
हो नक्कीच, हो नक्कीच.
अ,
हा, हे आता मी म्हणाले, मला वाटलं अं, कोणतरी म्हणलं दुधी सारखंच आहे. म्हणलं
हां हां
हा दुधी भोपळा नाही, भोपळाच आहे.
नाही, हे वेगळंच आहे.
आता तुम्हाला इथं भोपळ्याचे वेगवेगळे, तिथं चक्की भोपळा होता, हा हिमल,
आपण पुढे जाऊयात. अजून काय भाज्या? हां हां
त्याला ते शेप मध्ये त्यांनी
हा ते नाही नाही हा वेगळ्याच प्रकारचा भोपळा आहे, हा मोठा भोपळा येतो.
हां हां बरोबर. हम्म, हम्म.
आता चार पाच पुढे गेला तर तुम्हाला एक गोलवाला छोटा बघा चक्की भोपळ्यासारखाच एक हे येतोय आणि त्याच्या पुढे दुधी भोपळा.
थोडं
म्हणजे असे वेगवेगळे प्रकार आम्ही लोकांना माहितीसाठी म्हणून लावलेत की भोपळ्यामध्ये असे वेगवेगळे, हा म्हणजे हे वेगवेगळे आकार भोपळ्यामध्ये हे होतात.
म्हणजे दोन्ही प्रकारचे दिसत आहेत. म्हणजे आपण जर पाहिलं तर इथं हा हा एक आहे. हां हां हां
तर ते आपण याच्यात अजून एक छोटा भोपळा पण येतो की जो लांबी
हां हां हां
लांबीला फार छोटा असतो की जो फक्त दोन लोकांच्या फॅमिलीसाठी दोन ते चार, तर त्या हिशोबाने आपण हे केलेलं आहे.
हां हम्म, हम्म, हम्म. बरं. अ, अजून आता कोणत्या कोणत्या प्रकारची अ, भाज्या आहेत साधारण इथं?
आता <coughs> आता आपण ह्या साईडला जर बघितलं तर इकडे सगळे बायोफॉर्टिफाईड पिकं आहेत.
हां
म्हणजे बायोफॉर्टिफाईड म्हणजे काय, तर जैव संपृक्तवान.
हां हां हां
म्हणजे आता हे तुम्ही रताळ जर बघितलं तर हे रतानी रताळी भूकृष्ण जाते की याच्यात अधिक अँथोसायनिन आहे, म्हणजे अँटीऑक्सिडंटचं प्रमाण जास्त आहे की जे आपल्या रताळ्या रेग्युलरच्या रताळ्यामध्ये नसतं.
हां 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 हम्म, हम्म.
आता इथं हा जो आहे तो पर्पल जांभळी फ्लावर आहे, इथं येलो फ्लावर आहे, तो बटाटा जो आहे तो बटाटा लाल आहे एक आणि एक पर्पल बटाटा आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तसं तिथं <coughs> कुंड्यांमध्ये जे ठेवलेत तर ते व्हाईट वांग आहे. <coughs> तिकडे जर भेंडी बघितली तर लाल भेंडी. तर या सगळ्या व्हरायटी ज्या आहेत या सगळ्या जैव संपृक्त व्हरायटी आहेत.
हम्म, हम्म. हां.
गव्हाची सुद्धा जी म्हणजे आगरकरवाल्यांची बाय
आता तुम्ही सांगताना काय कलर सांगितले आम्हाला का कलर असलेली ही अ, कोबी आहे, फ्लावर आहे.
हां हो हो अजून ॲक्च्युली कांदा डेव्हलप नाही झाला.
कलरचं महत्व काय असतं आपल्या अ, रोजच्या अन्न अ, अन्नामध्ये?
कलर म्हणजे हा आता पर्पल कलर असेल तर समजायचं की अँथोसायनिन त्याच्यात घटक, म्हणजे न्यूट्रिएंट सुद्धा त्या प्रत्येक गोष्टीला कलर येण्यासाठी रिस्पॉन्सिबल असतं.
हां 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 हां
मग त्याच्यात अँथोसायनिन जास्त आहे. येलो कलर असेल तर प्रो व्हिटॅमिन ए म्हणजे व्हिटॅमिन ए त्याच्यामध्ये जास्त आहे.
हां ये
आता भेंडी लाल आहे तर त्याच्यात आयर्न आणि झिंक जास्त आहे.
हां हां
अशा पद्धती
म्हणजे कलरफुल भाज्या आपण आरोग्यात वापरल्या पाहिजे.
हां म्हणजे आपल्या डाएटमध्ये हो कलरफुलने आपल्याला मल्टी विटॅमिन मिनरल्स आपल्याला मिळतात.
आपण फक्त म्हणतो हिरव्या भाज्या खा, पण त्या अ, व्यतिरिक्त आपण रंगीत भाज्या पण खाल्ल्या पाहिजे. विटॅमिन्स मिळतात. हां हां हां
आता इकडे जर बघितलं तर हे चियासारखं पीक आहे की चिया सीड तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की आता आपण सुपर सूड सुपर फूड म्हणून त्याला हे करतो आणि जवळजवळ हजार रुपये किलोनी याची विक्री होते.
हां हां बरोबर. हां हां हां
तर हे पण आपण बघितले की आपल्या
पण आपल्या परिसरामध्ये शेती होऊ शकते, जुन्नर आंबेगाव परिसरात.
हो तेच आम्ही दाखवण्यास की आपल्या भागात सुद्धा आता काही शेतकरी विचारायला लागलेत, जर व्यवस्थित काळजी घेतली तर नव्वद दिवसाचं एक पीक आहे.
हां.
उलट
हे कसं म्हणजे त्यात काय दाणे भरले जातात किंवा ते कसं?
हो चियासारखे छोटे दाणे असतात तर ते दाणे भरले जातात.
हं, हं.
नव्वद दिवसाचं हे पीक असतं. तर याच्यात हे दाणे परिपक्व झाले की म्हणजे जास्त म्हणजे मिलेट टाईपच, एवढी काही खूप काळजी घ्यावी लागते असं नाही, एक चांगल्या पद्धतीने ते हे येतं.
हं, हं, हं. हां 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 हां
याच्यानंतर <coughs> इकडे जे पाहतात हे सगळे मिलेट आहेत की जे आता मिलेट इयर म्हणून हे केलं तेव्हापासून आपण लोकांना याचा अवेअरनेस वाढ
इकडे भगर दिसते. हम्म, हम्म. म्हणजे आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी दोन वर्षापासून हा घोषित केलेलं आहे. म्हणजे मिलेट म्हणजे आता बऱ्याच लोकांना समजणार नाही मराठी माणसांना, आपण सांगूया मिलेट म्हणजे हा तृणधान्य, का जी छोटे असतात आणि पौष्टिक असतात आणि आरोग्याला चांगले असतात.
हा प्रबळ हा तृणधान्य, पौष्टिक तृणधान्य, हा म्हणजे हो हो. आणि याच्यामध्ये हो का प्रत्येक याच्यात म्हणजे आपण फक्त सिरियल्स मधले जर आपण गव्हाचा विचार केला किंवा मका, तर यांचं काय की ह्या धान्यांमध्ये ना आपल्याला म्हणजे असे मेजर न्यूट्रिएंट भेटतात कुठले की समजा कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट हे चांगलं, परंतु याच्यात जर मिलेट आपण हे जे छोटे धान्य जर खाल्ले ना याच्यात त्याच्याबरोबर अधिकचे अँटीऑक्सिडंट, पॉलिफिनॉल्स म्हणजे याच्यामध्ये व्हिटॅमिन, मिनरल्स पण चांगल्या पद्धतीने असतात.
हा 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 हम्म. हा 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 छोटे धान्य. हम्म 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 हम्म
जसं आपण बाजरी खाल्ली तर चपातीपेक्षा बाजरीमध्ये आपल्याला लो पण चांगलं भेटणार आहे.
हम्म हम्म हम्म
आता आपण काही जसं मी म्हटलं बायोफॉर्टिफाईड, तर बायो मिलेटमध्ये सुद्धा आपण काही बायोफॉर्टिफाईड व्हरायटी घेतल्यात.
हम्म हम्म
आता नाचणी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जर नाचणी आपण शंभर ग्रॅम खाल्ली तर आपली दिवसभराची एकाची जी सहाशे मिलीग्राम रिक्वायरमेंट आहे ती जर शंभर ग्रॅम नाचणी दिवसभरातून एका माणसाच्या आहारात आली तर अर्धी रिक्वायरमेंट आपली कॅल्शियमची तिथं भागणार आहे, जी की आता सध्या खूप कॅल्शियम डेफिशियन्सीचा प्रॉब्लेम आहे.
हा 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 हम्म बरोबर.
इकडे जर गव्हाचं बघितलं, जसं म्हटलं की रेग्युलरच्या गव्हामध्ये आपल्याला दहाच हां दहा ग्रॅमच प्रथिने भेटतायत, लो झिंक एम सी चाळीस.
हम्म हा हा वेगळ्या प्रकारचा गहू दिसतोय. कुठली जात दिसतीये? चाळीस अठ्ठावीस.
तर याच्यामध्ये काय आहे की तुम्हाला याच्यापेक्षा
थोडं क्लोज करून दाखव बरं, म्हणजे ओंब्या पण आपल्याला दिसत आहेत, एकदम छोट्या ओंब्या दिसत आहेत. आणि हां
तर याच्यात रेग्युलरपेक्षा आपल्याला प्रथिने, लो झिंक याचं प्रमाण जास्त आहे.
हां हां हां
म्हणजे आम्ही की लोक आता बऱ्यापैकी आपला भाग जर आपण जुन्नर आंबेगावचा विचार केला तर गहू असेल किंवा ज्वारी, बाजरी हे काय की बऱ्यापैकी आपल्या खाण्यापुरतंच लावतात.
हां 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 बरोबर. हां हां हां
मग त्यांना ते तुम्ही करत असताना मग तुम्ही अशा जातींचा वापर आपल्या लावण्यात करा की जेणेकरून तुमच्या कुटुंबाला जास्त कमीत कमी म्हणजे सप्लिमेंट आता डॉक्टर बऱ्यापैकी रुटीनली प्रत्येकाला दे हे व्हायला लागलेत की सप्लिमेंट घेण्याची गरज पडते.
हम्म, हम्म. हां हां हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
जर आहारात आपण अशा जाती हे घेतल्या तर ते नक्कीच आपल्याला त्याची गरज कमी भागेल. आणि नॅचरली म्हणजे नॅचरली जेव्हा आपण कुठली गो गोष्ट घेतो ती चांगली आपल्या बॉडीमध्ये चांगल्या पद्धतीने ॲब्झॉर्ब होते.
हम्म, हम्म. हम्म, बरोबर. हां
सप्लिमेंट बऱ्याचदा काही जणांना सूट होत नाही. आता इथं आपण म्हणजे हा वीस गुंठ्यात आपण असं केलं की एक सगळंच प्रोटीनसाठी पण
अं, आणि हे सगळं तुम्ही आता मला वाटतं ही कुठली पद्धत आहे पाणी देण्याची?
हे जे आहे की आता म्हणजे तिथून सोलार, हा सोलारवर त्यांनी तो पंप तिकडं लावलेला आहे.
ही बघ सारखंच आहे म्हणजे. हां, सोलारवरती. हां हां तिकडच्या साईडला आपण जर पाहिलं तर ते सध्या त्यांचं अं, एक कुठली तरी कंपनी असेल इथं डेमो देण्यासाठी त्यांनी लावलेलं आहे ते.
आता हे कंपनीने डेमॉन्स्ट्रेशन हे केलेलं आहे. हां हां ते त्यांनी लावलेलं आहे.
आणि हां, तर ते अतिशय एकदम अं, पाण्याची पण बचत होते आणि अं, ह्या सगळ्या पिकाला एकाच वेळेस तीन चार पिकाला पाणी मिळतं त्याचं.
तर हे हे पण आणि सगळ्या म्हणजे हां एका आपण जो स्प्रिंकलरचं हे असतं तर हे एकाच कमी वेळात जास्त एरिया पण त्याच्यामध्ये हे केलेलं आहे,
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आता आपण हरभऱ्यावरून पुढं लसूण साधारण ही लसूण हां कांदा आहे.
हा लसूण, इकडे लसूण आहे, इकडे कांदा आहे. म्हणजे जसं मी म्हटलं की आपल्या फॅमिलीला जे पाच फूड ग्रुप पाहिजेत त्याचं परिपूर्ण तुम्ही असा विचार केला आहे की एक पाच माणसांची फॅमिली आहे आणि त्याला जे मिलेट आपण जवळजवळ दहा गुंठ्यात घेतले की खाऊन त्याला विक्रीसुद्धा करता येईल जर प्रॉपर मॅनेजमेंट केलं तर.
हां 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 करता येऊ शकते.
आता इथं पुढं जर तुम्ही बघितली तर ही पोषण बाग फक्त याच्यामध्ये पंच्याहत्तर स्क्वेअर मीटरमधले म्हणजे फक्त पाऊण गुंठा म्हणता येईल आपल्याला.
हां हम्म, हम्म, हम्म. पाऊण गुंठ्यामध्ये. हां हां
तर याच्यामध्ये आपण इतके पिके की सकाळ संध्याकाळ फळभाजी पालेभाजी याच्या पद्धतीने.
हां हां अगदी छोटे छोटे हे आहेत म्हणजे वाफे.
आणि आता याच्यात छोटे छोटे वाफे केलेत आणि याचं बघा की मध्ये मी त्याला स्प्लिट केलंय.
हां बरोबर.
स्प्लिट करण्याचा उद्देश काय की आपलं आपली इकडची घरं जर पाहिले तर आपण फक्त म्हणजे एखादा रोड असेल तेवढीच जागा बऱ्यापैकी सोडतोय, तर तेवढ्याच जागेत जरी म्हणजे बॅक साईड असेल किंवा कुठल्याही दोन साईड जरी त्यांनी युटिलाइज केले शेतकऱ्यांनी फार त्याच्या जमिनीत वेगळी जागेत न करता तरी सुद्धा ते एवढे प्रकार घेऊन म्हणजे आपल्याला काय अवेअरनेस लोकांमध्ये द्यायचा आहे की तुमच्या आहारामध्ये दिवसभरात तीनशे ग्रॅम फळभाज्या पालेभाज्या सगळेच मिळून गेल्या पाहिजेत भाज्यांच्या ह्याच्यात आणि शंभर ग्रॅम फळं.
हां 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 बरोबर. हां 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 गेल्या पाहिजे. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
तर या अनुषंगाने आपण हे केलेलं आहे.
हां इथं बऱ्याच प्रकारचे वांगे आहेत, भेंडी आहे, घोसाळे, टोमॅटो, मिरची, घेवडा म्हणजे आणि तुम्ही सांगितल्या पद्धतीने म्हणजे मधून जाऊ शकतो अशी जागा पण आहे.
वांगी, भेंडी, पालेभाज्या, फळभाज्या सगळे प्रकार आपण वेलवर्गीय. हो हो आणि वेलवर्गीय आपण कडेला म्हणजे जे आपलं कुंपण आहे त्या साईडने आपण ते वेलवर्गीय थोडक्यात घेऊ शकता.
म्हणजे आता हां बरोबर. हां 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 इकडं इकडं पुन्हा एकदा पाहूया आपण.
इकडे जर बघितलं तर आपण हे राळ्यासारखं पीक आहे म्हणजे तृणधान्यातलं येत आहे.
अं, हां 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 अं, या तुम्ही पुढं पुढच्या साईडला. हां राळे आहेत तिथं आणि राळ्यानंतर
राळे नंतर लिटिल मिलेट म्हणजे सावा म्हणतो, नाचणी, बर्निया ब्राऊन टॉप.
हां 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 हां
इकडे ह्या बायोफॉर्टिफाईड काही व्हरायटी आहेत बाजरीच्या.
बाजरीच्या पण इथं वेगवेगळ्या जाती दिसत आहेत.
हा धनशक्ती आहे त्याच्या.
म्हणजे दाणे वेगवेगळ्या कलरचे आपण पाहू शकतो. म्हणजे हा एक प्रकार आहे.
हां
ही वेगळीच जात दिसते कुठेतरी.
हा ही एच डब्ल्यू बाराशे एफ ई म्हणून जात आहे, ती जात आहे.
हां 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 हां
नंतर याच्यामध्ये ही जी दिसते ही तुर्की बाजरीचं आपण लावलेलं आहे की ज्याचं ते मोठे कणस तिकडे, हा तिकडे जाते मोठे कण.
हम्म. त्याचे छोटे दाणे दिसतात एकदम
याचं कणीस फार मोठं होतं आणि ही चवीला जरा गोड असते.
इकडं. हां हे कणीस आपण आडवं दाखवाय साधारण किती लांबी दिसते पहा. म्हणजे तुम्ही जर कॅमेऱ्यात पाहिली तर माझा एक हात साधारण आणि याच्यापेक्षा पण तिकडं दिसत.
अजून हा तिकडं अजून याच्यापेक्षाही उंच होत आहेत, अजून ते वाढत आहेत म्हणजे अजून भरले नाही.
हां म्हणजे सगळे बऱ्यापैकी वाढ झालेली आहे.
हा
म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची बाजरीचे पण वाणीद आहेत.
बाजरी
इकडं पुन्हा जर पाहिलं तर हां
ज्वारीचं इकडं पुढे आपण जी म्हणजे क कमी जागेमध्ये एक गुंठ्यामध्येच जी गोल म्हणजे एखाद्याला कुणाला घरापुढे आपण जसं बाग बगीचा तर आपल्याला जर बघितलं तर बंगला, हां बरेच लोक बंगला वगैरे हे जास्त हे करतात.
हां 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 तिकडं जाऊया आपण. हां
तर मग त्यांना जर जरा थोडंसं आर्टिस्ट वेने जरी करायचे असेल तर ते हां हां पोषण उद्यान तर ते
बरोबर बरोबर. तुम्ही नाव याला पोषण उद्यान दिलं असं म्हणजे आपण पुढून जर पाहिलं तर हे नाव आणि हे सगळ्या भाज्यांमध्ये म्हणजे सहजमध्ये तुम्हाला जाणवेल की या ठिकाणी वेगवेगळ्या भाज्या कशा दिसत आहेत.
म्हणजे आपल्याला
तांदूळ, सारा, राजगिरा, कांदा, फ्लावर, शेपू, ब्रॉकोली, किती प्रकारच्या भाज्या साधारण आपण या इथं असतील?
म्हणजे याच्यामध्ये ना जवळजवळ पस्तीस प्रकार आपण आता याच्यात हे केले.
सगळ्या प्रकारचे आहेत. पस्तीस प्रकारचे. अगदी पालेभाज्या पण इकडे तुम्ही पाहू शकताय, कोथिंबीर, मेथी.
पालेभाज्या आहेत. जर आपण याला बघितलं वरंब्यावर तर मुळं म्हणजे जे खाली येतात तर मुळा, बीट, गाजर ते सुद्धा वरंब्यावर घेतलेले आहेत.
हां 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 बरोबर.
कारण प्रत्येक क्रॉप हे कमी जास्त प्रमाणात लागतं, त्याच्यानुसार आपण अरेंजमेंट केलेली आहे.
हां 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 हां
हे कोणाला आपण म्हणजे गार्डन व्ह्यू ज्यांना फार येतं तर अशा पद्धतीत पण.
म्हणजे किती प्रकारच्या भाज्या आहेत, म्हणजे डोळ्यात बसणार नाही एवढ्या किंवा मोजता येणार नाही एवढ्या अशा वेगवेगळ्या प्रकार आहेत. म्हणजे भाजी बाजारात गेल्यावर पण एवढ्या भाज्या आपल्याला पाहायला मिळणार. गृहिणी ज्यावेळेस खरेदीला जातात.
आणि एवढ्या हां म्हणजे त्यांनी जरी आपल्या घरातली अर्धा गुंठा एक गुंठा जरी जागा म्हणजे फॅमिली साईजनुसार हे केली,
हां हां आता ही जी पोषण उद्यान जे आहे हे किती गुंठ्यात साधारण बसू शकतं?
हे जे आहे आपलं फक्त पोषण बागातली धरली तर हे एक गुंठा आहे, ते पाऊण गुंठा आहे तिकडचं.
हां, ते पाऊण गुंठा.
हां
याला समजा आता माझ्यासारख्याला ही गार्डन माझ्या शेतात उभं राहायची, माझ्या घराच्या जवळ उभं राहायची, तर याची बियाणं वगैरे कुठं उपलब्ध होईल? आपल्याकडे होऊ शकतं?
तर याचं आपण कृषी विज्ञान केंद्रामार्फत याचे किट पण तयार केलेले आहेत आणि आपण बऱ्याच प्रोजेक्टमधून किंवा याच्यातून महिलांच्या घरोघरी ते किट पण पोहोचवत आहोत आणि केविकेत आपण विक्री पण करतो सीझन वाईज, म्हणजे खरीप, रब्बी आणि हे जेव्हा जेव्हा आपलं क्रॉपिंगचं हे असतं त्या तेव्हा आपण
हां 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 प्रत्येक सीझनला वेगवेगळ्या भाज्यांचं आहे.
बऱ्यापैकी म्हणजे काही भाज्या अशा आहेत की ज्या रब्बीत जरा वेलवर्गीय रब्बीत बऱ्याचदा त्रास होतो, तर म्हणजे त्या सीझननुसार आपण आपण क्रॉप कॅलेंडर केलेलं आहे ते जे की तिकडे लावलेलं आहे तर क्रॉप कॅलेंडरनुसार हे करतो.
हां हां बरोबर. हां हां ते सुरुवातीला.
आणि इथंच आपण हे याचं पण म्हणजे गायपालन वगैरे असं ह्याची पण माहिती हे केलं.
हां हां बाकी पण शेतीपूरक जे आहे ते पण की मिनिमम माझ्या मते आपला तालुका जर पाहिला तर आज जसं पंजाबची एक ओळख मधल्या काळात झाली का सर्वात जास्त फर्टिलायझर वापरल्यामुळं तिकडं कॅन्सरचे रुग्ण वाढले होते.
हां कॅन आपलं
आपल्याकडे पण तीच परिस्थिती आहे. अशामध्ये असा जर भाजीपाला आपल्या घरी जर लावला आणि जर कमी रासायनिक फवार फवारणी त्याच्यावर केली तर नक्कीच आपलं आरोग्य पण चांगलं राहू शकतं.
हो नक्कीच सर. आणि ॲक्च्युली ना हाच उद्देश, कारण जर आपण बघितलं तर आपल्या जुन्नर आंबेगावच्या गावा म्हणजे आळेफाटा झालं, नारायणगाव झालं की आपल्याकडे कॅन्सर हॉस्पिटल आलेत आणि कुठेतरी पंजाबसारखी कंडिशन होण्या अगोदरच जर आपण हे केलं तर आपण तेच की लोकांनी म्हणजे आपल्याकडे ऑलरेडी जमिनीचं क्षेत्र खूप कमी आहे लोकांना, तरीसुद्धा म्हणजे जर इकॉनॉमिकली बघितलं तर आपला भाजीपाल्याचा खर्च हा हजार रुपये आठवड्याला आरामशीर होतोय.
तोच उद्देश. हां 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 बरोबर. हां बरोबर.
म्हणजे महिन्याचे चार हजार जरी म्हटले चार आठवड्याचे तरी आपण वर्षाचे तसं ह्या परसबागेतून सुद्धा बरेचसे पैसे वाचवतो, म्हणजे असा विचार.
आणि नैसर्गिक भाजीपाला खायला मिळेल.
आणि आपल्याला कुटुंबाला आरोग्य भेटतंय सगळ्यात महत्त्वाचं.
बरोबर.
आता
याचा एक आर्थिक बजेट मला एक सांगा साधारण, जर मी आता दोन सीझनमध्ये वेगवेगळ्या भाज्या लावू शकतो तर साधारण किती खर्च येतो तुमच्याकडनं जर ते किट जरी विकत नेलं तर? शेती माझी आहे समजा.
आता कीट तसं पाहायला गेलं तर आहे ना कीट आपण खूप स्वस्त म्हणजे एकशे सत्तर एक तीस बत्तीस प्रकार जर दिले तर एकशे सत्तर रुपयाला देतो.
हां हां हां
काही ठिकाणी बाराचं एक आहे की जे शंभर रुपयात देतो.
हां हां
आणि अ, किटचा खर्च सोडला तर तुम्हाला सांगते, ज्या महिला करतात तर याला काय होतं की त्या घरातलीच राख फवारतात किंवा घरात आम्ही ते मिरची अर्क वगैरे असं आम्ही काही बनवायलाही शिकवतो त्या ट्रेनिंगमध्ये, वेगवेगळं जीवामृत असेल असं.
हां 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 बरोबर
तर फार क्वचित लागलं तर औषधं वगैरे फवारायला लागतात, मग खाली घेतलं तर म्हणजे असं खूप खर्चावू असं काही नाही आहे.
बरोबर.
त्याच्यामुळं त्याचा खर्च पण चेंज होतोय. म्हणजे तसं पाहायला गेलं तर बियाणाचा खर्च, त्याच्यानंतर जर ट्रॅप पण आपण लावलेले आहेत बघा, की ट्रॅप पण ते फार खूप स्वस्त असतात.
हम्म, हम्म, हम्म.
ते ट्रॅप जर पहिल्यांदाच काही लावले तर म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त मी म्हणेल की आता प्रत्येकाचं त्याच्यात काय काय, आता समजा जीवामृत किंवा काही विकत घेताय किंवा घरातलं वापरतात याच्या सुद्धा.
हम्म, हम्म.
आता वांग्याची झाड आहेत तर ते बऱ्यापैकी काहीही औषध न करता थोडेसे दोन चार किटता किडीचे निघतील, परंतु काही कुटुंबापुरते चांगले, म्हणजे बऱ्यापैकी जेवढं केलं त्याच्यातून उत्पादन जास्त भेटतं.
हम्म, हम्म. बरोबर
त्याच्यामुळे याला खर्च असा खूप आहे असं नाही, परंतु त्याच्यातून पैसे मात्र नक्कीच वाचतात.
बरोबर.
म्हणजे हजार रुपये महिन्याचे आपण
म्हणजे तुमच्या घराच्या आसपास एक गुंठा जागा असेल, तुमच्याकडचं किट एक दीडशे शंभर रुपयात खरेदी केलं, स्वतःचं घरचं पाणी आणि किरकोळ जे काही खर्च, तर वर्षभर तुम्ही तो भाजीपाला नॅचरल पद्धतीने खाऊ शकता, कॅन्सरपासून वाचू शकता, आरोग्य चांगलं राखू शकता.
गेलं पाणी, हा थोडंसं घरचं शेणखत असेल. नाही.
खरं तर कृषी विज्ञान केंद्रामध्ये ज्या या ठिकाणी हे प्रदर्शन भरलं, पण या ठिकाणी येणारे जे नागरिक आहेत, शेतकरी आहेत, गृहिणी आहेत, त्यांना ही ही बाग अक्षरशः नजरेत भरते आणि त्यामुळं इथं आल्यानंतर तुमच्या मनात जर असेल का बाग उभारायची तर तुम्ही नक्की मॅडमना संपर्क साधू शकता. मॅडम, तुमचा एकदा संपर्क नंबर सांगा, ज्या ज्या लोकांना वाटतं का आपल्या घरामध्ये किंवा आपल्या बागेमध्ये अशी बाग उभारायची, तुमचं नाव आणि संपर्क नंबर परत एकदा सांगा.
मी निवेदिता शेटे, मी कृषी विज्ञान केंद्रामध्ये सायंटिस्ट म्हणून काम करते. तर माझा नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर एकवीस अठ्ठ्याण्णव एकतीस.
तर आपण इथेच थांबणार आहे. कृषी विज्ञान केंद्राच्या या ठिकाणी भरलेल्या प्रदर्शनामध्ये अनेक गोष्टी आहेत त्या दाखवणार आहे, पण माझ्यासुद्धा नजरेत ही गोष्ट अनेक वर्षापासून भरते ज्यावेळेस मी प्रदर्शन पाहिलं होतं आणि याही वर्षी अतिशय सुंदर पद्धतीने ही बाग या ठिकाणी आपण पाहिलेली. तुम्हाला सुद्धा ही बाग आपल्या परिसरात आपल्या घरात उभं राहायची असेल तर नक्कीच मॅडमला संपर्क साधा. इथेच थांबूयात. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.